नमस्कार मित्रांनो, 2024 करता अनुदानावरती बियाण्याचे अर्ज सुरू झालेले आहेत आणि याच्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज कसा करायचा संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलवरती पहिल्यांदाच आला असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ आणि अपडेट तुम्हाला भेटत राहतील. तर चला मित्रांनो, व्हिडिओ सुरू करूयात. त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आपल्या मोबाईलमध्ये क्रोम ब्राउझर ओपन करून mahadbt farmer हे आपल्याला या ठिकाणी सर्च करायचे आहे. या ठिकाणी सर्च केल्यानंतर जी काही पहिलीच वेबसाईट असेल त्यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर असा पेज ओपन होईल. त्यानंतर आपल्याला वरती 3 डॉटवरती क्लिक करून आपल्याला या ठिकाणी आपल्या मोबाईलमध्ये डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे. त्यानंतर येथे आपल्याला लॉग इन करायचे आहे. लॉग इनसाठी या ठिकाणी आपल्याला आपला वापरकर्ता ID म्हणजे युजर ID password टाकावा लागेल किंवा आपल्याकडे युजर ID password नसेल तर आपल्याला या ठिकाणी आधार क्रमांक टाकूनसुद्धा आपण या ठिकाणी लॉग इन करू शकतो. तर आपल्याकडे या ठिकाणी युजरकर्ता ID असल्यामुळे आपण युजरकर्ता ID आणि पासवर्ड या ठिकाणी टाकून घेऊयात. या ठिकाणी आपला पासवर्ड आणि युजर ID टाकल्यानंतर या ठिकाणी आपला कॅप्चा भरून लॉग इन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपण या मुख्य पृष्ठावर येणार आहे आणि या ठिकाणी पहा विभागाचे नाव कृषी विभाग आणि क्रियामध्ये अर्ज करा ऑप्शन दाखवण्यात आलेला आहे. या अर्ज करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी आपण झूम करून पाहू शकता की या ठिकाणी बरेच सारे आपल्यासमोर ऑप्शन आहेत. त्यानंतर या ठिकाणी पहा कृषी यांत्रिकीकरण आहे, सिंचन साधने व सुविधा आहे आणि 3 नंबरला आहे बियाणे, औषधे व खते. तर या ठिकाणी आपल्याला समोर या ठिकाणी बाबी निवडावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. त्यानंतर आपल्यासमोर असं एक पेज ओपन होईल. या ठिकाणी आपण पाहू शकता बियाणे, औषधे व खते आपण सिलेक्ट केलेले आहे. या ठिकाणी महत्त्वाची एक टीप देण्यात आलेली आहे की आपणास कमाल 2 हेक्टर क्षेत्रामर्यादापर्यंत हा लाभ देण्यात येणार आहे. आणि 2 नंबरला आहे पीक प्रात्यक्षिकरित्या बियाण्यास 100% अनुदान दिले जाईल व प्रमाणित बियाण्याकरिता कमाल 50% मर्यादेपर्यंत अनुदान हे दिले जाणार आहे. तुम्ही या ठिकाणी जर का पीक प्रात्यक्षिकरित्या सिलेक्ट केले तर तुम्हाला 100% अनुदान मिळणार आहे आणि प्रमाणित बियाणेकरता सिलेक्ट केले तर तुम्हाला या ठिकाणी 50% अनुदान मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण जर का अगोदरच अर्ज केलेला असेल तर या ठिकाणी आपला तालुका, गाव, आपला गट क्रमांक या बाबी आपल्याला या ठिकाणी दाखवणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला पीक निवडा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. तर या ठिकाणी पहा करडई, गहू, जवस, मोहरी, हरभरा आणि पहा अनुदान हवे असलेली बाब. तर हवे असलेली बाब प्रमाणित बियाण्यांचे वितरण यासाठी सिलेक्ट केले आपण तर आपल्याला 50% अनुदान मिळणार आहे आणि आपण पीक प्रात्यक्षिक जर का सिलेक्ट केले तर 100% अनुदान आपल्याला या ठिकाणी दिले जाणार आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला वाण नवीन असणार आहे. त्यानंतर या ठिकाणी वाण निवड करा. तर या ठिकाणी आपल्याला कोणती कंपनीचे बियाणे पाहिजेत, पुसा चेक असेल, पुसा पार्वती असेल, जे काय असेल ते आपल्याला या ठिकाणी सिलेक्ट करायचे आहे. त्यानंतर आपले एकूण हेक्टर आणि आरमध्ये दाखवणार आहे. एकरी आपल्याला 30 किलोपर्यंत हे बियाणे मिळणार आहे. तर या ठिकाणी आपण अर्ज केलेले वाण उपलब्ध नसल्यास आपणास सदर पिकाचे अन्य वाण उपलब्ध करून दिले जाईल असे सुद्धा या ठिकाणी सांगण्यात आलेले आहे. या बॉक्सवरती क्लिक करून खाली आपल्याला जतन करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. जतन करावरती क्लिक केल्यानंतर आपला अर्ज या ठिकाणी सबमिट होईल.
आणि या ठिकाणी आपल्याला दाखवेल की घटक यशस्वीपणे अर्ज समाविष्ट केला आहे, आपणास आणखी घटक निवडायचे आहेत का? आणखी आपल्याला यामध्ये काही घटक निवडायचे असेल तर येस करा, अन्यथा या ठिकाणी नो करा. त्यानंतर आपल्याला होमपेजवर या ठिकाणी अर्ज सादर करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर या ठिकाणी दोन ऑप्शन दिले जाणार आहे. या ठिकाणी पहा आपला तालुका आणि या ठिकाणी पहावरती आणि मेनूवर जा, तर या ठिकाणी आपल्याला पहावरती क्लिक करायचे आहे. पहावरती या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर आपल्याला या ठिकाणी प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे, म्हणजे 1 2 3 जो काही आपला प्राधान्य क्रमांक असेल तो आपल्याला या ठिकाणी 1 2 3च्या स्वरूपात द्यायचा आहे. त्यानंतर या ठिकाणी या बॉक्सवरती क्लिक करून या अटीमध्ये वाचून घ्यायचे आहे. योजना अंतर्गत ज्या बाबीसाठी आपली निवड होईल त्या योजनेच्या सर्व अटी व शर्ती मार्गदर्शक सूचना ह्या लागू असणार आहे. त्यानंतर खाली आपल्याला अर्ज सादर करा या ऑप्शनवरती आपल्याला क्लिक करायचं आहे. यावरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी पहा की आपण घटकासाठी यशस्वीपणे अर्ज केला आहे, म्हणजे आपला अर्ज या ठिकाणी यशस्वी झालेला आहे. ओके करायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला परत या ठिकाणी मुख्य पृष्ठावर आल्यानंतर या ठिकाणी पहा मी अर्ज केलेल्या बाबी यावरती आपल्याला क्लिक करायचे आहे. यावरती क्लिक केल्यानंतर आपण जो काही अर्ज केलेला आहे त्या अर्जाची स्थिती म्हणजे आपल्याला या ठिकाणी आपला अर्ज दिसणार आहे. या ठिकाणी पहा की छाननी अंतर्गत अर्ज यावरती क्लिक केल्यानंतर आपण जो काही आता बियासाठी अर्ज केलेला आहे त्या बियाण्याचा आपल्याला या ठिकाणी तपशील या ठिकाणी आपल्याला दाखवणार आहे. तर मित्रांनो, असा हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ होता. आपला जास्तीत जास्त शेतकरी मित्रांना हा शेअर करा. धन्यवाद.